गाईच बघा, काल जिमला गेले ना, आज बटाटा ना अंडी खात. हा यो मॅचिंग करून होल का रेडी? साखरपुडा उद्या ऑप्शन आहे का? भाऊजीने मागवली मॅगी, नुसती जोर घेतली वाटतं.
लोणावळा आहे और मॅगी ना खायचा ना घर घ्यायचं.
चला गाईच, झाला आमचं दर्शन. ही बघा कशी जोडी, बक्कासूर ना मथुर घालायला पाहिजे होता.
मस्त हार आहे, बरोबर बसली गाडीवरती. घे. चला, एकविरा माते की, गणपती बाप्पा.
तर गाईच इथं बघा, आमच्या दोन बाईक लावलेल्या आहेत. बाईनी बुलेट आणले, आपली BMW, सिर्फ नाम काफी आहे BMW ना रे. So welcome to my YouTube channel Sammy kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. सर्वांना गुड मॉर्निंग गाईज. आज खूप लवकर गुड मॉर्निंग झाली आणि आजचा विषय असा आहे की आज आपण करणार आहोत राईड आणि फर्स्ट राईड असणार आहे आपली. आणि आज आपण जाणार आहे आपल्या एकविरा आईचा दर्शन घ्यायला. आपली महाराणी म्हणजे आपली लक्ष्मी, हिला घेऊन आज जाणार आहे आपण एकवीरा आईच्या मंदिराच्या इथे आपल्या गाडीची पूजा करायला. कारण की बघा, ज्या दिवसाला गाडी आणली त्याचे एक 9:30 वाजता आपली गाडी आली. त्याच्यानंतर आपण गेलो इथे शर्यतीने गेलो, मग गाडीची पूजा काही करायला भेटली नाही. काल गेलो, काल पहिला नंबर प्लेट लावून घेतला. नंबर प्लेट का लावून घेतला? कारण की जेणेकरून बघा, ट्रॅफिक हवालदार असतात रस्त्यामध्ये, ते पकडतील आपल्याला. उगाच थोडंसं काय असेल त्यांचं चहा पाणी घेतील, पण आपण आपल्याला हे ठेवणं गरजेचं आहे. नंबर प्लेट, हेल्मेट, लायसन असल्यावर कोण आपल्याला पकडू पण नाही शकत. पकडलं तरी लगेच सोडतील. आणलं बाबा बाबा, यो बघ कोण आले बघा, रायडर भाई. बुटा बिटा तू तर जोरानच. गाई, जो रायडर कोण आहे तुम्ही वलकाल का या रायडरला? हा.
बाहेरच्या मागवले, मुंबईच्या.
मुंबईच्या गाईच रायडर मागवले. तुम्ही बघा, मुंबईच्या रायडर मागवलेला. बाबा बाबा बाबा, बघा कसा गाई.
कसा काला डांबार. <laughs> पालखीशी जाऊन आलोय.
<laughs> पालखीच्या जाऊन आले.
तुम्ही पण जाणार आता पालखी 6 तारखेला.
आम्ही पण जाणार 6 तारखेला, आम्ही पण जाणार, साईबाबांचं दर्शन घेणार. त्याच्यानंतर आपले दिवस पुन्हा होते तिथेच येणार. आणि
अरे गावात तुमची एक नाश्तावाला नाही समजा, नाश्तावाला बघा, समजी दुकानं बंद आहेत. ते वडापाववाला नाही ना ते या जे तो डिझाईन मेकअपवाला, त्या समोरचा दुकान बी बंद होतो.
चालू ना शा चालू. हा, तर चला गाईच, तुम्ही नंबर प्लेट बघू शकता इकडे 3338 आहे. आणि ही जे कालच आपण नंबर चेंज केल्यात, कारण सध्या हे ट्रेंडिंगला कालन सॅमी असं प्रत्येकाचं असतात.
हे वाचताना कालन वाचा तर कल्याण वाचशाल.
हो, काल एक माणूस बोलला, बोलतो काय बोलतो कल्याण, बरं कल्याण नाही कालन आहे, चेक कर बोला.
भाई चांगलं तुम्ही राईडचं कपरी उपरी कवा आणून ठेवले?
अरे पावसाळ्यात आणलेले मी जायला.
हा.
त्र्यंबकेश्वर, ग्रीनेश्वर, औंढा नागनाथ, भीमाशंकर आणि परली वैद्यनाथ.
आता बिंदात जाऊ ना आता.
असे महाराष्ट्रातले पाच करायचे होते, पण मला वेळच नाही भेटला.
भाई आपली 1,500 फुल होते.
असू दे, 1,500 बोल ना, टेन्शन नाही.
मग आत्ताच फुल करून आलो बाव जईला.
टेन्शन. चलो.
तर चला गायचं, एकविरा माते की जय. आणि आम्ही आज जाणार आहे कारल्याला राईट करत करत. तुम्ही गोप्रो का नाही लावला?
दिले सर्व्हिसिंगला दिले माझा गोप्रो, त्याच्यामुळे.
मग आता कसा लावायचा?
चल बघूया तुला.
चल ट्राय करू, चल आपला. गाईज आपल्याला लावायचा आहे गोप्रो. गोप्रो लावायचं बोललं तर राईडसाठी गोप्रो एकदम बेस्ट. आणि सकाळी 7 वाजल्यापासून आरशीच्या 2 फेऱ्या झाल्या, पण ते हेल्मेटला तिसरी फेरी बाकी आहे.
अजून एक तिसरी फेरी बाकी आहे. तिसरी फेरी अजून एक बाकी आहे.
पण त्या हेल्मेटला तो गोप्रोच काही लागत नाही, त्यामुळे आपला अजून निघायचा काही प्लॅन झाला नाही. आणि हा काल एक मी सहज एक रील्स पोस्ट करायची होती म्हणून मी एक रील्स पोस्ट केली. त्या रील्सवरती एकाने कमेंट काय केली का, भाई तू हेल्मेट घालत जा, नाहीतर छपरी धंदे होतील. हे काय माझ्या एरियात तरी कशाला. मी 2 मिनिटावरती पलावा तिथे गेलेलो नाश्ता करायला, नाश्ता केला आणि मी एक रील्स पोस्ट केली का बोला चला काहीतरी करू दे आता, बाईक आणले तर एवढे महिने वर्ष झाले रील्स पण कंटिन्यू पोस्ट नव्हतं, काहीच नव्हतं करत. आता तर त्यांनी असं कमेंट केली तर भाई हेल्मेट बाईकवर आपल्याला चांगला नव्हता म्हणून, आणि शोरूममधून काहीच देत नाही. तुम्ही 30 लाखाची गाडी घ्या का 40 लाखाची घ्या, तुम्हाला फक्त शोरूममधून गाडीच भेटणार आणि गाडीचे पेपर आणि नंबर प्लेट, बाकी हेल्मेट वगैरे आपल्याला बाहेरून घ्यायला लागतं. तर चला बघा मी मस्तपैकी हेल्मेट घेतलं आहे बघा, सेम हेल्मेट घेतलेला गाडीचा कलर, पण काय झाला विषय, तो छोटा साईजचा होता त्याच्यामुळे. बाकी आपली बाईक कशी वाटते बाई, पैसा वसूल पैसा वसूल. तर चला हे बघा नंबर प्लेट बघा आपले 3338 आहे. इथे यूट्यूबचा लोगो टाकतोय तुमच्या सर्वांसाठी, म्हणजे जेणेकरून मी कुठेही राईड करताना जर दिसलो तुम्हाला तर माझी जी इन्स्टा यूट्यूब फॅमिली ती मला थांबवते. साधं ही लालपरी दिसली तरी पण थांबवते. लालपरीवरती पण आपण नाव काढलेला होता, तो नाव परत टाकणार आहे. आणि हे बघा इथे पण टाकणार आहे मी यूट्यूबचा, इथे पण टाकणार आहे. आणि हिला पाणी मारू आपण लोणावळ्यामध्ये पोचल्यावरती, लोणावळ्यावरती पोचू, पाणी वगैरे मारू हिला, मग राईट करायला सुरू, म्हणजे सॉरी मग आपण आईच्या मंदिरात जाऊ. ही जी पूजा वगैरे करू ते आपल्या ब्लॉगमध्ये दाखवणारच आहे मी तुम्हाला. तर चला Sammy kalan या ऑफिशियल या यूट्यूब चॅनलला जर नवीन असाल तर तुम्ही पहिले जाऊन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या ना ब्लॉगची नोटिफिकेशन आहे, म्हणजे तुम्हाला माझे ब्लॉग बघता येतील. तर चला एकविरा माते की जय, ओम नमो आदेश.
इकडे घे ना डायरेक्ट.
चला गाईज आता आम्ही इथून निघतोय आता.
बोल बोल. खायला नाश्ता, नाश्ता, हा नाश्ता करायला चाललो नाश्ता. बघा इथे वडापाव, मस्का पाव आणि चहा आहे. आणि आता आता आपण करतोय नाश्ता. नाश्ता करतो तर परत एकदा हर्षद आलेला आहे आणि आता हर्षद आपल्याला सांगणार आहे गोप्रो कसा लावायचा तो, कारण की मला शिकायलाच लागेल. नुसताच गोप्रो घेऊन फायदा नाही. इन्स्टा 360 पण आहे आपल्याकडे, मामाकडे गोप्रो आहे, हर्षदकडे. असं तर हर्षद यूज करतच नाही वाटतं याला.
आता तुलाच यूज करायचा होता.
आता याचा पैसा मी वसूल करणार आहे.
माझ्यापेक्षा जास्त.
<laughs> तर चला. नाही काय मा भाऊजा नुसता बोलतो वडापाव गरम खात. तेच आहे का?
मस्त वडापाव.
है ना, भजे का नको बोललो माहिती का, तेल नाही असतं.
रास तेल स्वस्त होता महाराजा चायवाल्याचा.
<laughs> चला गाईच, आता आपण इथे लावलेला आहे मस्त पैकी गोप्रो लावलाय आणि ट्राय करूया पहिला आपला राईडचा
काय फरक पडला? होऊ दे जास्त.
तू तुझी बाईक घेऊन चालले.
ब्लॉग आपला कसा असणार आहे. मा
मला हे बोलला असतं, मग आलो असतो मी.
हर्षदने बघा आपल्याला मस्त पैकी आता कॅमेरा गोप्रो लावलेला आहे.
मला वाटलं एकच बाईक, तो बोलतो बाईकची अरेंजमेंट होईल आता ते.
चला गाईज, आता आपण इथे आलोय परत एकदा महाराजा चहा प्यायला आलोय. मगाशी मी येऊन गेलो आणि आता मॅचचा बघा काय चाललंय. नक्की चाललंय तुझा
सेटअप करता तुला मग दाखवता कसा मी पूजा करतो.
खरं मोबाईल का घेतला यो? सॉरी
माझे मोबाईल नाही, या या या.
खरं मोबाईल.
हा, माझ्या मोबाईलचा प्रॉब्लेम झालाय ना, मित्राचा इकडे
हा तर गाईच इथं बघा आमच्या दोन बाईक लावलेल्या आहेत. बाईनी बुलेट आणले, आपली BMW, सिर्फ नाम काफी है BMW ना रे.
उभा राहतात. हा, BMW पण आहे आणि रॉयल एनफिल्ड पण आहे. आज जेवढं आम्हाला, आम्ही कधी गेलो नाही राईडला, पण जेवढा पॉसिबल होईल तेवढा तुम्हाला दाखवू. आणि थोडासा गोप्रोचा इश्यू आहे, जर गोप्रो प्रॉपर झाला, जर सेटअप लागला, मग तुम्हाला चांगला व्ह्यू बघायला भेटेल.
तर भाई फिर Sammy kalan ऐसा बोलेगा, अभी हम निकला राइड करने के लिए और धीरे धीरे पहुंचेंगे आम्ही एकवीरा आईच्या मंदिराजवळ. तर चला आता हे बघा इथं दोघे जणी आहेत, हे बघा सेटअप करतोय पूर्ण. फायनली नाश्ता करून झालेला आहे आणि आता आम्ही निघणार आहे आपल्या आईच्या दर्शनाला आणि तिथे आपण करणार आहोत आपल्या BMW बाईकची पूजा. तर काय बोलतो मॅक, निघायचं का?
निघायचा निघायचा, सर्व सेटअप लागलेला आहे. ॲक्शन 4 पण लागलेला आहे, माईकचा पण सेटअप केलेला आहे.
दाखवू कशी लागलेला सेटअप.
हे काय मस्तपैकी बाई तुम्हाला दाखवतो इथं.
हे बघा मस्तपैकी सेटअप पूर्ण लावून दिलं आणि घेऊया आपण मस्तपैकी या गोप्रोची मजा आज.
चलो आता निघतोय. हे बघा आता इथून निघतो आणि मस्तपैकी चलो थंबनेल फोटो घेतला.
थंबनेल फोटो. गाईच बघा काल जिमला गेले ना, आज बटाटा ना अंडी खात. हा यो मॅचिंग करून होल का रेडी?
नाही नाही, उद्या उद्या ऑप्शन आहे.
साखरपुरा उद्या ऑप्शन आहे का?
मंडळी, आम्ही आलोय केडीसी आलोय, म्हणजे आपल्या स्टुडिओला.
ऑप्शनला बॉडी येईल.
<laughs> एक दिवसान डबल का?
एक दिवसात झाली पाहिजे भाई, कारण का मला माझी गॅरंटी आहे, मी जिमला किती दिवस जाईल मला माहिती आहे.
अरे बाबा हे. हा
आज काल गेलतो, आज नाही गेलो, आज संडे, आता उद्या जावाचा.
हा आंबला का?
चला या साईडला चालू आहे आपला केक
आपलं बघ दुखतंय.
हा दुखत ना?
कटचा काम, म्हणजे आपले जो
तेव्हा आपल्या लिस्टचं काम चालू आहे.
चालू द्या, चालू द्या, चालू द्या.
कलाकार फिरणे
गाडी नेऊ म्याला. या माझा धनी कसा धनी जालताना कुठेशी आवरे जाऊपा कारुणशी कसा चालल. अरे ये माझे बाबा उठना जिटे जेटे जेटे चल ना जाऊ फोटो शूटला जेटे जेटे माझा जेट्या. <laughs> तर चला मॅक आलाय खाली, आपण निघतो आता इथून. ए चल निघा का.
चलो आता डायरेक्ट आपण थांबायला कुठे माहिती का? लोणावळ्यात.
ठीक आहे,
वेडी वापरे बोललं.
चला आता डायरेक्ट थांबू आपण लोणावल्याला. चला गाईस, आता आपण आलेलो आहे इथे लोणावळा खंडाला, म्हणजे इथे आपण पोहोचलोय आता. आणि इथून तुम्हाला मी दाखवतो, आपण आता इथून जाणार आहोत डायरेक्ट एकविरीला. बाकी इथं मस्तपैकी बघा लाल पेरू आहेत, लाल पेरू. इथं दोघांचं हेल्मेट आहेत. मॅक बोलतो निंबू सरबत प्यायचा, तुम्ही पिला का रे?
मग ऊन ना रे, ऊन असल्यावरती जरा त्याचे पायी गडबड होतं मग.
ऊन आहे ना रे बाई, ऊन ऊन ऊन. माझा इथे निंबू पाणी आहे ना. आपली ते बघ BMW तिथेशी ना, आणि BMWच्या बाजूला मंकी येऊन बसले. तर चला हेल्मेटची मुलं अशी केसा झाली आणि बेकार केसा झाली बेकार. चला गाईस, सो फायनली आपण पोचलेलो आहोत आणि आता ओटी येता, ओटी घेऊन जायचं आपल्याला. आपल्या आईची पहिले ओटी भरू न मग आपल्या गाडीची पूजा करू. बाकी इथं आपली पूर्ण फॅमिली बघा कशा सर्वजण. कुठून आल्या तुम्ही? डोंबिवलीचे आहात तुम्ही? कुठे राहता डोंबिवलीत तुम्ही? पालघरची ना तुम्ही? डोंबिवलीला कुठे? जुनी डोंबिवलीला. चला म्हणजे माझ्याच एरियातली आहेत सर्वजण. या
चल, सॅमीची यूट्यूब फॅमिली भेटत असते. एकविरेला आल्यावरती हे होतच असतं.
आवाज वेगळी
इकडं आईच्या गडावरती पालघरवरून आलेली लोकं आहेत ती, आणि आईच्या भेटीला पण आले आणि त्यांना बरं पण वाटलं. आणि आता आपण इथं
गाडी घेऊन 4 दिवस झाले, पण ही बघा आज गाडी मागली येता येता, कारण की प्रवास जास्त लांब होता ना, रस्त्याच्या साईडला धूल होती आहे आणि ट्रॉफिक पण भरपूर होती. आता जाता आणि आपल्या आईला पहिले ओटी भरता, ओटी भरून येताना मग हिची पूजा करू. तर चला.
फॅन सोबत घे एक, फॅन सोबत एक फोटो घे ना.
हा
घेतोय का? ए हर्षल, काढ ना फोटो.
चला मंदिरात आलो आणि ओटी भरण्यासाठी या साईडला आईची. खरं <laughs> कसना दिसत असेल तू टीव्ही मध्ये, लोक बघत असतील त्याचं फ्रेम <laughs> जवळच्या एकदम.
किरे आज छोटा बाबूला भेटले.
हा. चला इथं महाराज आहेत आपल्या व्हॉट्सअप आणि फेसबुक आणि व्हॉट्सअप याला स्टोऱ्या टाकत असतात इंस्टाग्रामवरती. त्यांचा पेज आहे, त्या पेजवरती डेली फोटोज व्हिडिओज.
दरवाजा लावला बघ.
दरवाजा लावला, एंट्री नाही ना बाई कोणला, डायरेक्ट मोदीला एंट्री फक्त, <laughs> डायरेक्ट मोदीची एंट्री ना. पैसे दिले किंवा मोदीचे पप्पाला पण एंट्री.
मला
आणि तुला असतं तरी एंट्री, त्याचा काही विषय नाही.
ये ना.
गाडी लावाचा. एकविरा माते की. चला माऊलीच्या दर्शनाला. आणि पायथ्याशी दर्शन झाल्याच्या नंतर मग आपण जाऊया गडावरती. आज क्राऊड खूप आहे रविवार असल्यामुळे. आणि रविवार तुम्हाला माहीत आहे, रविवार, मंगळवार, शुक्रवार आईच्या गडावरती क्राऊड किती असतं ते. आता महाराजांना आपण बाहेर बोलूया, आपल्या गाडीची पूजा करूया आणि त्याच्यानंतर आपण निघूया पुढे. चला गाडीची आपले चालू आहे पूजा. इकडं पाहू शकता तुम्ही महाराज, जेव्हा पण आपण काय गाडी वगैरे मोठ्या इकडे येतात तेव्हा गाड्यांची पूजा चालूच असते. हार बांधतो आता गाडीला आपले भटजी महाराज. या साईडला गाडी आपली, हार आपल्या भाऊच्या दुकानातून
घालायला पाहिजे होता.
मस्त हार आहे, बरोबर बसली गाडीवरती.
चला आपल्या गाडीची पूजा होते मस्तपैकी.
काय बोलतो बघू. हा द्या आता टाटा 500 रुपये रक्षाबंधनचे. <laughs> रक्षाबंधनला कसं असतं.
<laughs> नाही आपल्या मामाला सुई पण दिले तेव्हा दिलते ना तेव्हा मामा.
चला महाराज आपल्याला पण टीका लावतात हे. घे. चला एकविरा माते की, गणपती बाप्पा मोरया मोरया. झालंय गाडीचं पूजन माऊलीच्या दाराशी.
चला गाईस खाली दर्शन झालेला आणि आता आपण चाललो वरती एकविरायचं दर्शन करायला.
निशांची
मी ठेवली माझी बाईक खालती, कोण रिक्स नाही जे बोला इकडे एक तर पार्किंगला बी जागा नाही, पार्किंग बी फुल. मॅकला बोललो तुझीच बाईक जे तुझ्याच बाईकवर जाऊया. बघा पार्किंग बघा कवरी इकडे एकदम जाम झाले सगळं.
नंतर आपण लेणीचा
चला गाईस पोचलोय आपण आता वरती. वरती पोचलो आणि मस्तपैकी ब्लॉग बनवतो. इथं पब्लिक बघा फुल, बाबा बाबा आज रास पब्लिक आहे. इथं नावरी लाईन आहे,
पण लाईन असे चालले, लाईनीत गेलो ना आपण एक अर्धा तासात होईल दर्शन आपला.
किती लाईन आहे वाटतं तुला?
हो 200%.
मला नाही वाटत.
जाऊ जाऊ.
थांब जरा.
चला गाईज, आता आपण बसलोय मस्त पैकी इथे. गर्दी आवरी आहे, रास गर्दी आहे, रास. हे बघा पब्लिक बघाल तर पूर्ण भरले. मॅक बोलतो दर्शन घेऊनच जायचं. मग आता काय
बरोबर आहे, वशिली नाही जायचा, वशिली जायचाच नाही, डायरेक्ट लाईनीशी जायचा.
नुसतं 250 रुपयाचं कुपन भरतान.
नुसतं 250. भिकार चोट ही लोक, भिकार चोट. मी मागं बी भांडणं केली ती, आता बी जर कोणी आतमध्ये माझ्याशी राडा केला तर आता बी मी भांडणं करेन, लिहून देता. फक्त कोणी मला बोलायला पाहिजे तर व्हिडिओ का काढतो म्हणून. हा, ही गोष्ट खरी आहे, कारण की तुम्ही पैसे भरणार ना, तुम्हाला वरतीच चढून आईचे तर फोटो ना व्हिडिओ काढून देतील. मग तुम्ही पैसे नाही भरणार तर तुम्हाला पण असं हाडकूळ करते. तर तिथं फक्त मला कोणी लेडीजने हात लावा ना हाडूर करावा मागच्या टायमासारखा.
नुसता राडा. मॅक पिसाळले.
अरे पैसे घेतात ही लोक, येतात ना एकविरेला, ते लोकांना सर्वांना माहिती आहे की पैसे घेऊन इकडे किती लबाडगिरी करतात. म्हणून आम्ही वशिली जातच नाही, लाईनिंग जातो, कारण की काय प्रॉब्लेम नको सर्वांना सेम. पण आता काहीतरी घडेल ना, काहीतरी घडेल, मला डोला भरभर पण नको, आपल्या भाऊनी गाडी आणलेली आहे म्हणून काही कोणतं लपडं नको. आता इन्स्टा पोस्ट करतात हम बाईक घेऊन आलो आईच्या भेटीला.
जे याला हा हा फोटो बाईक घेऊन आलो आईच्या भेटीला. एक मिनिट थांबा. चला गाईच, आपण आलेलो आज बाईक घेऊन आपली, आणि बाईकची पण पूजा केली ना. आता आपल्या एकविराईचं दर्शन पण झाला आणि भाऊने आम्हाला पटकन दर्शन दिला. हो, आपले रूम किती आहेत?
11.
11 रूम आहेत. आणि कुठे आहेत?
देवकर देवकर
पायथ्याला, एकवीरा देवीच्या पायथ्याला, पायथ्यालाच आहे.
पायथ्यालाच आहेत का? काय कसं रेंट वगैरे काय?
तो नवीन खोलले तो का?
रेंट 1000 पासून 5000 पर्यंत.
हा का? बाकी तुझा कॉन्टॅक्ट नंबर जर कोणाला रूम पाहिजे असतील तर?
तसे Contact number 9168291111.
Okay, तर चला भाईचे इथे रूम आहेत आणि तुम्हाला जर कोणाला भाड्याने जर रूम पाहिजे असतील तर 1-2 दिवस अगोदरच कॉल करा किंवा एक हप्ता अगोदर कॉल करा, तेव्हा तुम्हाला रूम बुकिंग होतील आणि तुम्हाला मस्तपैकी रूम भेटतील.
आणि भारी आहेत.
स्वस्त पण भेटतील आणि महाग पण भेटतील, पण रूम पण भारी आहेत. तर नक्की तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉल करा आणि रूम बुक करा. चला गाईज, आईचा दर्शन झाला आणि आपल्याला उल्हासनगरचे वाघमारे साहेब भेटलेले ते बघा. चला माझा एक सिंगल फोटो काढला साहेबांनी, नंतर ओळख सांगितले का मी पोलीस आहे म्हणून. आणि खरंच आपले पोलीस जबरदस्त असतात बघा. आता मला पण मस्तपैकी भरपूर काही गोष्टी सांगितल्या आणि माझ्या एक फायद्याची पण गोष्ट आहे की जे घाण कमेंट करतात त्यांच्यासाठी उत्तर आता लवकरच भेटेल का, बरोबर का नाही? तर चला असेच आमच्या सोबत राहा, आम्ही तुमच्या सोबत आहे. या एक आपण सोबत फोटो काढूया. चला या. चला गाईज, आपले फॅन्स बघा चाललेले आहेत आणि त्यांनी फोटो वगैरे काढलाय. आता आईचं दर्शन झालेलं आहे आणि आपण निघतो आता आपल्या घरी. तर चला आता भेटू आपण संदीप देशमुखला आणि जाऊ घरी. चला गाईज, झाला आमचं दर्शन. ही बघा कशी जोडी, बकासूर ना मथुर. <laughs> बकासूर आणि मथुर बघा. हे बघा संदीप देशमुख आणि हा
नीलू नीलू
हा मनसे ठाण्याचे, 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 ठाण्याचे मनसे, मनसे पदाधिकारी, मनसे जम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे काय पदवी आहे तुम्हाला? ओ, ओ ताई सांगत नाही काय पदवी आहे, ताई लागतात.
ठाणे जिल्हा प्रमुख आहे ती.
हा का?
महिला.
महिलेची. मी काय सांगता, बाईक घेऊन आल्या BMW.
बाईक घेऊन. हा, दोघांनी बाईक.
बरोबर घालून आल्या का? पण मला एकच बोल, ते जाऊ दे. आवरा इथं तोंडावा आवरा चकाचूम ना तिकडं आका सुतिरीम भरलेस तू.
चांगला चांगला, अजून फोटो चेंज करू.
<laughs> चांगला. हा अरे thank you.
हा बघला.
<laughs> हा या या या. ए तू पहिले सुती काढते. चला गायचं, जे आपले इन्स्टा युट्यूब फॅमिली जे ब्लॉग गाणी बघतात ते सर्वजण थांबतात, थांबून आपले माझ्यासोबत फोटो वगैरे काढले. ती एक गाडी गेली, आता ही रिक्षा आणि मॅग, आणि आता आम्ही दोघं पण इथून सावकाश निघणार आहे आणि जाऊन आता खंडाल्यात का लोणावल्यात ना बता.
लोणावळ्याला थांबणार, तिकडे थोडासा फोटोशूट करणार, तिकडे चौक मार्ग आम्ही कर्जत मार्गे बदलापूर करत वांगणी आम्ही आपल्या अंबरनाथ आणि खोडी पलावा.
चला घरी जाऊन ब्लॉग पण एडिट करायचे आहेत. चला अलिबाग बरोबर आहे का? चला घरी.
वाटत.
हा का?
मध्ये पण थांबलेलास तू गाडी घेऊन उभा. कुठे? आता मध्ये थांबलेलास ना वरती ब्रिजच्या खाली.
हा हा बरोबर आहे, जो थांबले ना त्या साईडला. चला मंडळी, थांबलोय आता इथे सीन मस्तपैकी जरासा आराम करू न मग आपण सणाना पिरिरिरी निघू.
काय बोलतो?
झाडी डोंगर, मावशीची टोपी लय भारी. <laughs> मावशी थंडी लागते काय? नाही लागत?
कापडी काही घ्या, काहीतरी घ्या.
मावशीचा कुठला ब्रिज आहे मागे तुमच्या?
कोणचा? हे
तो तो तिकडे काम चालू आहे तो.
तो तो गोव्याचा हा?
रोड चाललाय, रोड रोड झालाय तिकडं.
कुठून कुठं चाललाय?
रोड रोड कुठे?
कुठून कुठं चाललाय?
निघालाय पार त्या पुरांड्याकडून निघालाय तिकडं तळेगाव डायरेक्ट.
पुण्याला?
हा, तिकडून निघालाय
बाबा बाबा.
डायरेक्ट.
भाऊजीने मागवली मॅगी, नुसती जोर घेतली वाटतं.
लोणावळा आहे और मॅगी ना खायचा ना घर घ्यायचं.
हम्म.